April महिन्यात मुंबई महानगरपालिकेच्या के पूर्व विभागानं विले पार्ले येथील कांबळीवाडीतील 1008 पार्श्वनाथ दिगंबर जैन मंदिरावर कारवाई करत मंदिराचा बहुतांश भाग पाडला होता. या कारवाईमुळे मंदिर ट्रस्ट आणि जैन समाजात तीव्र संताप उसळला होता. प्रकरण न्यायालयात गेलं असता तातडीच्या सुनावणी दरम्यान पुढील पाडकाम थांबवण्याचे आदेश देण्यात आले आणि परिस्थिती जैसे थे ठेवण्याच्या सूचना न्यायालयानं दिल्या होत्या. मात्र आता मुंबई उच्च न्यायालयानं मंदिर ट्रस्टची याचिका फेटाळल्यानं उरलेल्या राडारोड्याची साफसफाई आणि जागा रिकामी करण्याचा पालिकेचा मार्ग मोकळा झालाय. विलेपार्ल्यातील पार्श्वनाथ दिगंबर जैन मंदिरावर मुंबई महापालिकेनं केलेली तोडक कारवाई योग्य असल्याचा निर्वाळा मुंबई उच्च न्यायालयानं दिलाय. उच्च न्यायालयानं पालिकेची बाजू उचलून धरल्यानंतर म्युनिसिपल इंजिनियर्स असोसिएशन चांगलीच आक्रमक झाली असून त्यांचे कार्याध्यक्ष रमेश भुतेकर देशमुख यांनी थेट मंत्री mangal prabhat lodha यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करून त्यांची आमदारकी रद्द करण्याची मागणी केली. पालिकेच्या तोडक कारवाई विरोधात प्रभात लोढा यांनी समाजाला भडकवण्याचं काम केल्याचा रमेश भुतेकर देशमुख यांचा आरोप आहे. पालिकेच्या तोडक कारवाई विरोधात लोढा यांनी समाजाला भडकवण्याचं काम केल्याचा रमेश भुतेकर देशमुख यांचा आरोप आहे. रमेश भुतेकर देशमुख म्हणाले, सर्वोच्च न्यायालयापर्यंत जाऊन हे प्रकरण आलं आहे. ते मंदिर नव्हतं तर पत्राशेड होतं. तोडक कारवाई सुरू असताना कोणी पुढे आलं नाही. उच्च न्यायालयानं स्थगिती दिल्यानंतर सगळे समोर आले होते. सह आयुक्त नवनाथ घाडगेंचं पुनर्स्थापन सन्मानानं करायला पाहिजे. गोपनीयतेची शपथ घेतलेला राज्यमंत्री कसं काय एका समाजाला भडकवतो? मोर्चाचं नेतृत्व कसं करू शकतो? mangal prabhat lodha यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करून त्यांची आमदारकी रद्द करावी. आम्ही उच्च न्यायालयात याचिका दाखल करणार आहोत. mangal prabhat lodha यांनी मोर्चाचं नेतृत्व केलं. मराठी अधिकाराविषयी ते एका भावनेनं बोलले आणि अहिंसक समाजाला हिंसक बनवण्याचं पाप त्यांनी केलं. मंत्रिमंडळातून त्यांची तात्काळ हकालपट्टी करावी आणि त्यांची आमदारकी रद्द करावी. मुख्यमंत्री आणि राज्यपालांकडे आमची मागणी आहे. सरकारमधील एक मंत्री रस्त्यावर येतो, एका समाजाचं नेतृत्व करतो, ही गोपनीयतेच्या शपथेचा भंग आहे, असंही रमेश भुतेकर देशमुख म्हणाले. सध्या त्या ठिकाणी मंदिराची फक्त एकच भिंत शिल्लक असून न्यायालयानं ती स्थिती 4 दिवसांसाठी कायम ठेवण्याची मुदतवाढ दिली आहे. उच्च न्यायालयाचा निर्णय आल्यानंतर ट्रस्ट सर्वोच्च न्यायालयात धाव घेणार का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तसंच मुंबई महापालिका यापुढे काय पावलं उचलते याकडेही सर्वांचं लक्ष लागून राहिलंय. Bureau report, Maharashtra news 24.